माझे नाव अमन भागचंद भोयर आहे. मी मजिदपूर, माझ्या शाळेचे नाव शासकीय आश्रमशाळा मजिदपूर आहे. मी एक तारीखपासून समर कॅम्पमध्ये आलेलो आहो आणि माझे विषय आहे हे गोंडिया पेंटिंग. मला माझ्या सरांनी खूप काही शिकवलं आहे. एक तारीखपासून मी गोंडी पेंटिंगमध्ये खूप सारे गोंडी पेंटिंग काढतो सर. मला पालेंद्र गावड सर यांनी शिकवलेलं आहे. मी पहिल्यांदा आलो तर मला चांगला येत नव्हता सर ड्रॉइंग काढता. मग मला माझ्या सरांनी शिकवला की असे काढा. पहिल्यांदा डिझाईन सांगला सर. मग आता आपण कलरनी पेंटिंग बनवतो सर. आणि हरवर्षी राहायला पाहिजे असं समर कॅम्प. या समर कॅम्पचे प्रकल्प अधिकारी श्री माननीय काशीद सर यांच्यामुळे आम्हाला हे शिकायला मिळालं. Thank thank you sir.
माझे पूर्ण नाव हर्षा युवराज कवडो. आमचा कॅम्प एक तारखेपासून सुरू झाला आणि या कॅम्पमध्ये आम्हाला खूप काही शिकायला मिळालं, जसे ड्रम सेट वाजवणे, कांगो आणि म्युझिकच्या बारेमध्ये आम्हाला काही माहिती नव्हतं. आता स्वर कसे लागतात, स्वर कसे लावायचे, हे सगळं आम्हाला डोंगरे सर आणि गिरी मॅमने शिकवलं. आमच्या पी ओ सरांना, कारण त्यांच्यामुळे इथे समर कॅम्प झाला आणि त्यांच्यामुळे आम्हाला खूप काही शिकायला मिळालं.
माझे पूर्ण नाव अर्चना सुखलाल घासले. मी बोरगाव शाळेतली आहे. माझ्या शाळेचे नाव शासकीय माध्यमिक उच्च माध्यमिक कन्या आश्रम शाळा, बोरगाव बाजार. एक मे दोन हजार पंचवीस ह्या तारखेला सुरू झाली आणि एक तारखेला आम्हाला एक धारा जाडी, दोन धारा जाडी शिकायला मिळाली आणि दोन तारखेला तीन धारा जाडी शिकायला मिळाली. आणि आतापर्यंत बहुत काही मिळाला शिकायला. गुलदस्ते, बॅचेस, करंडे, कंदील, सटकुनी जाडी, किचन आणि खूप काही शिकायला मिळाला.
सटकुनी जाडी.
छान वाटलं आम्हाला. असेच कॅम्प राहायला पाहिजे.
नाव आहे समीर सुंदरलाल मरकाम. मी अकरावी सायन्समध्ये आहो. माझ्या शाळेचे नाव आहे शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा बिजीपार. मी इथं बोरगाव शाळेमध्ये उन्हाळी कॅम्पमध्ये ॲथलेटिक्स इव्हेंटमध्ये आहो आणि एक मे पासून आमचा हा कॅम्प सुरू झालेला आहे आणि एक मेला आमचे बॅटरी टेस्ट झाला आहे. त्यानंतर आमच्या स्ट्रेंथ पाहून सरांनी, आमचे कचलाम सरांनी आमचे इव्हेंट निवडला आणि आम्हाला इव्हेंट निवडून सरांनी आम्हाला स्ट्रेंथ वर्कआउट आणि इंडोरन्स देत आहेत, जेणेकरून आमच्या बॉडी फिटनेस राहावं. आणि उन्हाळा असल्यामुळे आम्हाला आता ऑक्सिजन नाही म्हणून आम्हाला स्ट्रेंथ वर्कआउट आणि इंडोरन्स देत आहे. आणि समोरच्या जून महिन्यामध्ये आम्हाला पल्स मोबिलिटी देणार आहेत. आणि समर कॅम्पमध्ये खूप चांगलं वाटलं आणि आमचं प्रॅक्टिस खूप छान होते आणि आमचं परफॉर्मन्स खूप चांगला छानपणे वाढला आहे. आणि आम्हाला या कॅम्पमध्ये अजूनही प्रॅक्टिस पाहिजे, जेणेकरून आम्हाला नॅशनलला आम खेळता आले पाहिजे.
Myself Swati Kailas Madavi. I am learning eleventh standard. My school name is Government Secondary and Higher Secondary Ashram School, Vijaypar. मी या समर कॅम्पमध्ये एक तारखेला आलेली आहे. मी ह्या समर कॅम्पमध्ये मेहंदी या इव्हेंटमध्ये आहे. मेहंदी क्लास आम्हाला हिमानी मॅम शिकवतात आणि मेहंदी क्लासमध्ये पहिल्या दिवशी आम्हाला पॉईंट कसे काढायचे, होरिझेंटल लाईन्स, व्हर्टिकल लाईन्स कसे काढायचे, कॅरीमध्ये शेडिंग कसे का काढायचे हे बेसिक शिकवले. त्यानंतर हातावर मेहंदी कसे काढायचे आणि मेहंदीचे टाईप कोणकोणते आहेत, मेहंदीचे टाईप आणि आप आम्हाला खूप होमवर्क द्यायचे. होमवर्कमुळे आमच्या आमच्या मेहंदीमध्ये खूप फिनिशिंग येते. मेहंदीचे टाईप आहेत अरेबिक, वेस्टर्न, ज्वेलरी असे टाईपचे टाईप पण शिकवले आणि आम्हाला खूप छान शिकवतात. आता आता आम्हाला समोर आता आम्हाला कोन बना बनवायलासुद्धा शिकवले आहेत आणि आता आम्हाला पोर्ट्रेट मेहंदी कशी काढायची ते पण शिकवणार आहेत. आणि मला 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 वाटला होता की मला तर एकही हॉलिडेज नाही मिळणार आहेत, पण इथं आल्यानंतर असा वाटला की मला तर खूप काही शिकायला मिळालं. आणि आमचे पी ओ सर आम आमच्यासाठी एवढं काही केला, मला खूप छान वाटला आणि मी इथं खूप काही शिकली आणि हे शिकून मी काही करू शकते आणि मी आप ज्या शाळेमध्ये आपल्या सांगू पण शकते. Thank you.
यावेळी आम्ही एक मेपासून समर कॅम्प सुरू केला. अठ्ठावीस एप्रिलपासून परीक्षा संपल्या मुलांच्या. यावेळी आम्ही थोडे काही असे प्रोफेशनल कोर्सेस घेतलेले होते, जसे की रांगोळी, मेहंदी, क्ले आर्ट आहे, बांबूपासून विविध वस्तू आहे, संगीत आहे, गोंडी पेंटिंग आहे आणि Sports चे काही आमचे राज्यस्तरीय मुलांसाठी तयारी करतो. आमचा असं त्याच्यामागे उद्देश होता की आदिवासी मुलांनी काही कलागुण शिकावेत आणि त्या कलागुणाच्या माध्यमातून काही त्यांना अर्थार्जन वगैरे मिळायसाठी स्वावलंबन यावं किंवा अशा काही कला शिकाव्यात सुट्ट्यांमध्ये, असा यामागचा उद्देश होता. एकशे एकोणतीस मुलं आहेत आणि एकतीस तारखेपर्यंत समर कॅम्प आहे. गोंदिया जिल्ह्यातले जे आमच्या अकरा आदिवासी आश्रमशाळा आहेत, त्या आश्रमशाळेतले सिलेक्टेड जे मुलं होते, जे सुट्ट्यांमध्ये इथे यायला हे होते आणि जे काही आम्ही पहिला टेस्ट घेतला होता त्याच्यामध्ये पास झाले होते, अशी मुलं आहेत. काल आम्ही एक मेट्रो राईड केली त्यांची नागपूरला. नागपूरमध्ये या मुलांनी माननीय महामहिम राष्ट्रपती महोदय द्रौपदी मुर्मूजी यांचं रांगोळीद्वारे रेखाचित्र रेखाटलं होतं. तसेच आमचे अपर आयुक्त मॅडम त्या ठिकाणी उपस्थित होत्या. आदरणीय मंत्री महोदय, आदिवासी विकास सचिव सर आणि आयुक्त मॅडम नाशिक यांनी आम्हाला मुलांचे कलागुण वाढवण्यासाठी काही अशा उपाययोजना करायला ज्या सूचना दिल्या होत्या, त्या अनुषंगानंच हा कॅम्प आयोजित केला होता. मी गोंदिया जिल्ह्यातील आदिवासी समुदायाच्या सर्व नागरिकांना आवाहन करेल की आमच्या शासकीय आश्रमशाळांमधल्या नीट जेई सी ई टीचे क्लासेस असतील, समर कॅम्प असतील, राज्यस्तरीय स्पर्धांसाठी मुलांची तयारी करणे असेल, स्कॉ स्कॉलरशिपसाठी मुलांची तयारी करणे असेल, या काही गोष्टी होत आहेत. तर आपण जास्तीत जास्त संख्येनं आपल्या गोंदिया जिल्ह्यातल्या ज्या अकरा आदिवासी शासकीय आश्रमशाळा आहेत या ठिकाणी आपल्या पाल्यांचे प्रवेश घ्यावेत, असे मी या निमित्तानं सर्व आदिवासी पालकांना आवाहन करेन.